खेकड्याची कडी केली हा, खेकड्याची कडी केली. कडी करून नांग्या टाकायच्या त्या खेकड्यामध्ये, ह्याच्यात कडीमध्ये. बघा, खेकड्याची कडी बायको माझी आवडीन पेई. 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 खेकड्याची कडी बायको माझी आवडीन खाई ग, बायको माझी आवडीन खाई. खेकड्याची कडी बायको माझी आवडीन पेई, आवडीन पेई ग, आवडीन पेई. आणि खेकड्याची कडी बायको माझी आवडीन पेई.